पन्हाळा तालुक्यातील कुशिरेतर्फे ठाणे आणि निगवे दुमाला हा kolhapur ला जाण्यासाठी मुख्य रस्ता आहे. परिसरातील पोहाळेतर्फे आळते, गिरोली, ज्योतिबा, केखले, जाखले, पोखले, भैरेवाडी, वारणानगर, कोडोली येथील नागरिक या रस्त्याचा वापर करतात. सध्या सुरू असणाऱ्या महामार्गाच्या कामात या ठिकाणी कोणताही उड्डाणपूल अथवा सुरक्षित मार्ग प्रस्तावित नसल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे या ठिकाणी उड्डाणपूल व्हावा अशी मागणी करत आज जनआंदोलन करण्यात आले. तसेच श्री क्षेत्र ज्योतिबाकडे जाण्यासाठी भाविक या रस्त्याचा उपयोग करतात, तर यात्रेवेळी चालत खेटे घालतात. यावेळी भाविकांची गर्दी आणि वाहनांची वर्दळ या रस्त्यावर असते. त्यामुळे या महामार्गावर उड्डाणपूल व्हावा अशी मागणी आंदोलकांनी केली.
मागणी आहे की गेले 7 महिने आम्ही ज्या इथं कोल्हापुरी रत्नागिरी हा जो महामार्ग 166 ह्याचे जे काम चालू आहे, इथं उड्डाणपुलासाठी आम्ही एक कृती समिती निर्माण करून त्याचा पाठपुरावा करत आहे. अनेकदा आम्ही हायवेच्या ऑफिसला वगैरे जाऊनही लेटर दिले, तहसीलदार मॅडमांनाही लेटर दिलं, पण त्याचा कोणीही पाठपुरावा केला नाही. एक सांगण्याचा हेतू होता की आमच्या ह्या जो हायवे आहे त्या हायवेचा सर्वे झाला होता, पण त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की इथं नसला तरी पुढं ज्योतिबाच्या बायपासला तरी आम्ही तुम्हाला एक छोटासा ब्रिज बॉक्स का विना करून देतो. पण नंतर असं निदर्शनास आलं की तिथंही ब्रिज बॉक्स नाही आहे. म्हणजे ह्या इथून जो जाणार आहे 200, 400, 500 मीटरचा काही असेल तो 1000 किलोमीटरचा हायवे, तिथं कुठेच उड्डाणपूल नाही किंवा छोटासा पासिंगसाठी ब्रिज बॉक्स नाही हे लक्षात घेता एक 7 महिने झाले या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा चालू आहे. एक 7 महिन्यानंतर आम्ही सगळ्या शासकीय कार्यालयाशी संपर्क करून कोणीच आमची दखल नाही घेतल्यामुळे आम्हाला शेवटी हा आंदोलनाचा पर्याय जो उभा करावा लागला.
माने, आम्ही कुशिरे गावात आंदोलन करण्याचं कारण काय आहे, तर आमच्या कुशिरे पवाळे या सर्व ज्योतिबाच्या रस्त्याला उड्डाणपूल नसल्यामुळं आम्ही गेले 7 महिने कंपनीत आम्ही तिचा पाठपुरावा केला असताना सुद्धा त्या कंपनीने आमची दखल नाही घेतल्यामुळं आम्ही उड्डाणपूल ह्या उद्देशाने आम्ही आंदोलन केलेलं आहे. ते आमच्या मागण्या मान्य न केल्यामुळं तर ह्यापुढे जर आमची मागणी जर मान्य नाही केली तर तीव्र आंदोलन आम्ही करू.
आम्हाला नागपूर ते रत्नागिरी हायवे 166 आम्हाला दख्खनच्या ज्योतिबाला जाणाऱ्या रोडवरती अतिशय भाविकांची गर्दी असते. म्हणजे शाळेच्या जाणाऱ्या मुलांची फार इकडं निगवे, केरली या गावाला जायची म्हणजे फार दुर्व्यवस्था झाली. ह्या रस्त्यावरच जायला लागते. जोपर्यंत आम्ही फुल हे होत नाही तोपर्यंत आंदोलन आम्ही थांबवणार नाही. काही जर झालं तर हे रस्ता फुल झाल्याशिवाय कोणत्याही पद्धतीचं आम्ही आंदोलन थांबवणार नाही.
यावेळी कुशिरे सरपंच बाबासो माने, उपसरपंच विष्णू कळके, पोहाळेचे माजी सरपंच दादासो तावडे, पोहाळेच्या सरपंच सुरेखा मोरे, कुशिरे ग्रामपंचायत सदस्य संतोष साबळे, वडणगेतील शेतकरी संघ, ग्रामस्थ उपस्थित होते.